हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज cooking video नाही आहे, तर आज श्रावणी सोमवार निमित्त महादेवाची पूजा आणि त्यांचा अभिषेक केलेला आहे, तर तेच मी शेअर करत आहे. मी ह्या पद्धतीने केलेला आहे. जर तुम्हा तुमची काही वेगळी पद्धत असेल किंवा काही चुकत असेल तर तुम्ही सजेशन देऊ शकता, कारण तुमच्याकडून पण मला काही शिकायला मिळेल. तर कमेंट करा आणि काही सजेशन वगैरे असतील तर ते सांगायला विसरू नका. तर मग मी असं दुधाने अभिषेक केला. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर ह्या महिन्यापासून सर्व आपले सण जे आहेत तर ते चालू होतात आणि ह्या हा महिना खरंच चैतन्यदायी आणि खूपच म्हणजे रिफ्रेशिंग करणारा असा वाटतो. म्हणजे ह्या महिन्यापासून खूपच असं चैतन्यदायी वातावरण निर्माण होतं. तर ह्या श्रावणांच्या दिवसामध्ये महादेवांची पूजा आराधना केली जाते. बरेच बरेचसे जे शिवभक्त वगैरे असतात तर ते महादेवांची उप उपासना करतात. तर आणि ते त्यांना फलदायी पण ठरतं. म्हणजे ह्या ह्या दिवसांमध्ये केलेली उप महादेवांची उपासना फलदायी असते. बरेच नवविवाहित महिला वगैरे म्हणजे महादेवांना महादेवांची पूजा करतात, उपवास वगैरे करतात, व्रत वैकल्य करतात, शिवमूठ वाहतात. तर तर ह्यावेळेस श्रावणातली पहिली पहिल्या सोमवारी तांदूळ ही शिवमूठ वाहिली जाते आणि नंतर दुसऱ्या सोमवारी जे शिवमूठ आहे ती आहे तीळ, तर तिसऱ्या शि तिसरी शिवमूठ आहे मूग आणि चौथी शिवमूठ आहे जवस. म्हणजे ह्यावेळेस चार सोमवार श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर ह्याप्रमाणे शिवमूठ वाहिली जाते आणि मनोभावे महादेवांची आराधना केली जाते. तर हा असा माझा श्रावणी सोमवारचा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. असं घरामध्ये कुठली पण पूजा वगैरे केली तर मन प्रसन्न होतं आणि घरामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तयार होते. खूप रिफ्रेशिंग असं वातावरण तयार होतं. तर ह्या पद्धतीने मी अगदी साध्या पद्धतीने पूजा मांडणी केली होती आणि आरती करून घेतली आणि नैवेद्यासाठी मी फळ आणि शेंगदाणा लाडू महादेवांना अर्पण केलेला होता.
तर मी माझा छोटासा ब्लॉग व्हिडिओ इथेच संपवते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि धन्यवाद.